लाडकी बहीण योजनेनंतर आता अजून एक योजना लाडक्या बहिणींसाठी सरकार घेऊन आलेलं आहे. अत्यंत आनंदाची बातमी ही लाडक्या बहिणींसाठी आहे. राज्यातील 10,000 महिलांना मिळणार स्वतःची पिंक ई रिक्षा. लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बघा, या योजनेची महत्त्वाची अपडेट जी आहे ती अशी आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं असून पिंक ई रिक्षा योजनेद्वारे राज्यातील एकूण 10,000 महिलांना, किती 10,000 महिलांना स्वावलंबी बनवण्याचा निर्धार केला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश केवळ रोजगार उपलब्ध करून देणे नाही, तर महिलांना सुरक्षित आणि सन्मानजनक जीवन जगता यावे यासाठी ही योजना राबवली जात आहे. तर या योजनेचा उद्देश आहे महिलांना सुरक्षित आणि सन्मानजनक जीवन जगता यावे. तसेच ही योजना सर्व महिलांसाठी आहे. कसे आहे या योजनेचे स्वरूप आपण पाहूयात. तर या योजनेची सुरुवात नागपूर येथून 20 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत झाली. नागपुरात पहिल्या टप्प्यात 2000 गरजू महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्यात आल्या. योजनेचा पुढील टप्पा पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये राबवला जाणार आहे. एकूण 8 जिल्ह्यातील 10,000 महिलांना ही रिक्षा मिळणार आहे. लाभार्थी महिलांना किती रक्कम भरावी लागेल? तर या पिंक ई रिक्षा योजनेत सरकारकडून आर्थिक मदतीचा विशेष विचार करण्यात आला आहे. रिक्षाच्या एकूण किमतीपैकी 20% रक्कम राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात दिली जाणार आहे. लाभार्थी महिलांना केवळ 10% रक्कम भरावी लागेल, तर उर्वरित 70% रक्कम सवलतीच्या दरावर, व्याज दरावर कर्ज म्हणून बँकांमार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहे. या प्रकारे महिलांना अत्यल्प खर्चात स्वतःचं वाहन आणि रोजगार मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितलं की ही योजना लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर आहे. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेतून महिलांना आर्थिक मदत देऊन शिक्षण, आरोग्य आणि स्वावलंबनासाठी आधार देण्यात येतो, त्याचप्रमाणे पिंक ई रिक्षा योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आहे. यामुळे महिलांना केवळ रोजगार मिळणार नाही, तर शहरांमध्ये सुरक्षित वाहतुकीचं माध्यमही तयार होणार आहे. महिलांनी ही योजना या रिक्षाची संकल्पना असून महिलांनी चालवलेली ही रिक्षा इतर महिलांसाठी एक सुरक्षित प्रवासाचा पर्याय ठरणार आहे. विशेषतः रात्रीच्या वेळेस महिलांना सुरक्षितरित्या प्रवास करता यावा हा उद्देश यामध्ये आहे. मात्र पुरुष प्रवाशांनी या रिक्षाचा वापर करू नये असा याचा अर्थ नाही. ही रिक्षा सर्वांसाठी असेल, परंतु महिलांच्या हातात वाहन देऊन त्यांना एक नवीन दिशा देण्याचा या योजनेचा हेतू आहे. हे वाहन चालवण्यासाठी महिलांना प्रशिक्षण देण्यात येणार असून त्यासाठी विशेष ड्रायव्हिंग क्लासेस, वाहन देखभाल व सेवा सुविधांची माहिती देणारी कार्यशाळा घेण्यात येणार आहे. या योजनेमुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढेल, सामाजिक स्तर उंचावेल आणि त्यांच्या कुटुंबांनाही आर्थिकदृष्ट्या आधार मिळेल. अशा प्रकारे राज्य सरकारच्या या पावलामुळे हजारो महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि त्यांच्या आत्मनिर्भरतेचा मार्ग अधिक सशक्त होईल. मुख्यमंत्र्यांनी या योजनेच्या कार्यक्रमात सहभागी सर्व महिलांना शुभेच्छा देत त्यांच्या यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.